ते या मातीचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य. 50 वर्षाचं आयुष्य महाराजांचं, पण या 50 वर्षात काही घटना नाही, काही प्रसंग नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं. अहो ते जाऊ द्या, आईच्या गर्भात असताना तर त्याच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय. असा जर कोणी महापुरुष या सृष्टीत जन्माला आला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. ही सर्वात मोठी वस्तुस्थिती. महाराज पन्हाळा घ्यायचा म्हणताय, पण पन्हाळा दुश्मन 36,000. महाराजांनी बैठक बोलावली. अनोजी दत्त, मोरोपंत, प्रल्हाद पंत यासाठी तानाजी कोंडाजी सगळे समोर. महाराजांनी विचारलं, पन्हाळा घ्यायचा म्हणतोय, पण पन्हाळा दुश्मन 36,000. कोण जातो, कोण जातो, कोण घेतो पन्हाळा? अहो सगळी छडी चूप. दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन निवडून येणं सोपं आहे का? महाराजांनी पुन्हा विचारलं, कोण जातो, कोण जातो, कोण घेतो पन्हाळा? तसं उठून उभा राहिला कोंडाजी. महाराज म्या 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 घेतो पन्हाळा. भले पंडित शाबास, घ्या घ्या तुम्ही पन्हाळा घ्या, वा. पण कोंडाजी, 36,000 दुश्मन आहेत तिथं, तुमच्या संगतीला किती फौज हवी, किती हवी फौज? तसं कोंडाजी म्हणाला, महाराज त्या 50-60 मावळं. कोंडाजी, 36,000 दुश्मन आहेत तिथं, 50-60 काय मागताय? तसं कोंडाजी म्हणाला, महाराज तसं काहीच नव्हतं मागणार, तर त्यालाही चिचित दिसलं असतं, म्हणून मला त्या 50-60 मावळं. अरे काय म्हणतो, एकटं जायला तयार, एकटं लढायला तयार, एकटं जबाबदारी घ्यायला तयार आहे. नाही तर आमच्याकडे सांगा की एखाद्याला करतोस का रे तेवढं, त्याला द्या की जोडून. मला काही ते गणितच कळत नाही बघ. ते आमच्याकडे मुलगी बघायला सोहळा असतो. नवरा, मुलगा, त्याचे मित्र, घरातले सगळे ज्येष्ठ असे सगळे मिळून मुलगी बघायला जातात. मग ते मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम सुरू होतो. मग मुलगी दाखवली जाते. मग चहा नाश्ता सगळं आटपत आलं की मग कोणतं तरी ज्येष्ठ म्हणतो, आता नवऱ्या मुलाने सांगावं मुलगी कशी आहे. आता नवऱ्या मुलावर पाळी आली की तो शेजारच्या मित्राला कोपऱ्यात बसवतो, तुला कशी काय वाटते, अरे त्याला काय करायचंय, तेवढी तरी जबाबदारी घे ना. काय जबाबदारी तानाशिवाय उद्योग नाही बघ. माझं कोणी एकटं जायला तयार आहे, माझं कोणी एकटं लढायला तयार आहे, माझं कोणी एकटं जबाबदारी घ्यायला तयार आहे. तरी महाराजांनी त्याला 1,500 फौज दिली, सोबत अनोजी दत्त सुद्धा दिले. आता 6 मार्च 1673 रात्रीच्या 12:30 वाजता कोंडाजी गडाच्या पायथ्याशी पोहोचला. रात्रीच्या 12:30 वाजता. आता महाराजांच्या सगळ्या लढाया रात्री, दिवसा हालचाल नाही. कोंडाने घेतला रात्री, तोरणा घेतला रात्री. महाराजांच्या निम्म्याच्या वर लढाया अमावस्येच्या रात्री.
दिवस शुभे दिवस शुभे अशुभे प्रकार नाही. चालले आमच्याकडेच फेरबायला. आमच्या घरातला करता माणूस पाच सहा पावलं बाहेर जातो आणि 7 मिनिटांनी वापिस घरात येतो. बायका विचारते, का हो, काय झालं? मांजर आडवं गेलं. मला राहून राहून प्रश्न पडतो की त्या मांजराला काय वाटत असेल की हे आडवं गेलं. रात्रीच्या 12:30 वाजता पोहोचलाय कोंडाजी. पण किमान दिलेल्या 1500 फौजेचा तरी वापर करावे की नाही? गडोज्याने अनावजीदादांना सांगितलं, अवघे 60 गडी माझ्या संगतीला द्या आणि बाकीचे इथंच पांगून पांगून उभा करा. त्यांच्या हातात चार चार पाच पाच मशाली द्या. अनावजी दादा म्हणले, ठीक आहे. अवघे 60 गडी घेऊन कोंडाजी गडाच्या मागच्या बाजून गेला. हे कडा हेरला, दोर फेकला. मराठे सरसर वरचे पेंगुळलेले पहारेकरी सपासप कापून टाकले. काम कत्तल लढवली. रक्ताची चिरकड्या प्रेतांचा आणि आता नंतर गल्ला ओरडाला. तोपर्यंत कोंडाजी वेगवान पळत सुटला. थेट किल्लेदारास मारले. किल्लेदार जागा व्हायच्या आधीच त्याच्या छाताडावर त्याला पाय दिला आणि कोंडाजी कडाडला. गडाच्या सहाव्या दे तो इकडे तिकडे बघू लागला. अरे, खाली बघूच नको, खाली माझा 50,000 आहे सैन्य. किल्लेदारांनाच मान वरून खाली बघितलं तर ते चार चार पाच पाच मशाली घेऊन उभे. किल्लेदाराला वाटलं खरंच 50,000 आहे. दिला जाव्यावर काढून. सकाळी कळलं 1,500 होते. करतो काय? राजकारण हे दंडाच्या बळावर आणि मनाच्या चांगुलपणावर नाही करते, या बुद्धीच्याच कसरतीवर करावं लागतं. महाराजांचं सगळं राजकारण हे बुद्धीच्याच कसरत. नाहीतर बघा ना, पन्हाळा दुश्मन आहे 36,000, महाराजांची सगळी फौज गोळा केली तर भले 7-7,500. महाराज सर्व म्हणाले की त्यांची 36,000 आहे, आपले 7,000 आहे. बघू पुढच्या वर्षी 20,000 करू, 20,000 करून करू आलं जेवढं आहे तेवढं. कारण सांगणं प्रकार नाही. इतिहास हा जगातील एकमेव असा ग्रंथ आहे की जिथे तुम्हाला कोणी कारण सांगताना दिसणार नाही. ज्याला जी जबाबदारी दिली ती त्याने प्रामाणिकपणे पार पाडलीच, ही सर्वात महत्वाची स्थिती. 50 वर्षाचा एकशे महाराजांचा पण या 50 वर्षात काही घटना नाही, काही प्रसंग नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. महाराजांच्या आयुष्यातील एक आणि एकमेव घटना की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नव्हतं ती म्हणजे त्यांचा मृत्यू. फक्त याचंच नियोजन नव्हतं केलं. चला तर मग एकदा मोठ्याने जयघोष करूया. जयघोष इतक्या मोठ्याने झाला पाहिजे की रायगडाच्या पायथ्याशी पोहोचला पाहिजे. चला तर मग, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!